नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक आनंददायक बातमी, राज्य कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणार मोठा दिलासा. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात ये जा करतात. निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी. शासकीय रुग्णालयातील औषधोपचार ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इतर ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर ओळखपत्राचा नमुना विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी पुढील प्रमाणे नमुना विहित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र वर खालील बाबींचा समावेश असणार आहे. ज्या विभाग कार्यालयातून सेवानिवृत्त झाले त्यांचे नाव व पत्ता, छायाचित्र, सेवानिवृत्तीच्या जी धारण केलेले पद, सेवानिवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, ओळखपत्र धारकांची स्वाक्षरी, ओळखपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यांचे नाव, पदनाम व स्वाक्षरी, रक्तगट, विशेष आजार, भ्रमणध्वनी, दूरध्वनी क्रमांक, निवासी पत्ता. सदरील ओळखपत्र अहस्तांतर सदरील ओळखपत्र अहस्तांतरणीय असणार आहे. ओळखपत्र सापडल्यास ओळखपत्र देणाऱ्या कार्यालयाकडे परत पाठवावे लागणार आहे. सर्व प्रशासकीय कार्यालय विभाग यांना सूचित करण्यात येत आहे की सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांना वरील नमुन्यात ओळखपत्रे देण्यात यावीत. ओळखपत्र निर्गमित करण्यापूर्वी ओळखपत्राच्या मागील बाजूस महाराष्ट्र शासनाच्या गोल शिक्क्याची मोहर उमटवावी लागणार आहे. आणि सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर या दिलेल्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.